veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
काँग्रेसच्या चमच्यापासून सावध रहा, प्रकाश आंबेडकर. नांदगाव येथील जाहीर सभेत काँग्रेस भाजपवर हल्लाबोल. मुसलमानांनी लोकसभेत काँग्रेसला भरभरून मते दिली, मात्र एन आर सी कायदा रद्द करीत नाही, फक्त मतासाठी उपयोग करून घेतात. मुस्लिम समाज त्यांच्यासोबत जातो. कायदा रद्द करायचा असेल तर निलेश विश्वकर्मा यांना निवडून द्या. काँग्रेसच्या चमच्यांपासून सावध रहा, असा खणखणीत इशारा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर नांदगाव खंडेश्वर येथील जाहीर सभेत केलाय. एन आर सी मुस्लिमांचा प्रश्न नाही तर इतर ओबीसी जातींचाही प्रश्न आहे. मुस्लिम काँग्रेससोबत जातात येता एन आर सी बाब बाबत काय निकाल लागला या त्यांच्याकडे नाही. भाजपाने बचेंगे तो कटेंगे हा नारा दिला. काँग्रेस सत्तेवर आल्यास हिंदूंना कापील असं भाजपा म्हणत आहे. ठेवा, परंतु ओबीसीने लक्षात ठेवा, हे सर्व थोटांग आहे. जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका भाजपवाले घेत नाही. निवडणुका झाल्या तरी सत्तावीस टक्के आरक्षण लागू होणार नाही. त्याचा निर्णय आहे. या विरोधात लढण्यासाठी डॉ. निलेश विश्वकर्मा यांना निवडून द्यायचंय. राज्यात किमान पंचवीस आमदार निवडून येणे आवश्यक आहे. कुणाचेही सरकार आले तरी त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा घ्यावा लागेल. त्याशिवाय सरकार बसणार नाही. मतदारसंघातील एक एक मत खेचून आणा, तेव्हा थांबला थांबला तेव्हाच आपला मत आमदार निवडून येईल. पैगंबरांबाबत उलटे सुलटे बोलण्याचा अधिकार कोणालाही दिला नाही. निपुण शर्मा महिलेनं वादग्रस्त विधान केलं होतं, तरी पण मुस्लिम समाज त्यांच्याच मागे आहे. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉ. निलेश विश्वकर्मा काँग्रेस भाजपवर चांगलाच घणाघात केलाय.